अरे आले का सुदाम भाऊ? हो बा, आता काय छोटे म्हणे सुदाम भाऊ म्हणत जा म्हणे तुम्ही, आलो पोंगा म्हणाच नाही म्हणजे जेवायला आपल्या. हो, म्हटलं बा आता कसं आता झाले बाहेरून तुम्ही. हो, म्हणलं काय काय नाही, काय म्हणते खबर मग काढी तारीख.
ना मग त्याच्यासाठी गेलो होतो ना मी चिमणरावच्या घरी. ते बाबा लुटरे बा आता हे आला होता बाबू, हो, तिथून फोन लावला छोट्याच्या बुड्याले, पण नसती झाली ना गयात त्यानं. हो ना, आता मग ते भूतवाडीला जायचं आहे, तिथंच पाहू, तिथंच तारीख काढू. सांगा आता किती घरावर कुठे आले माया. हो सांगा आता, म्हणलं आता मला निघा लागते, आज मला सुट्टी पाहिजे म्हणलं लक्ष्मणराव. हो आता जाणार आहे मले, एक तर मला दोन चार माणसंही पाहिजे. हो ते पुरा बंगला साफ करणार म्हणलं, भूत बंगलाच आहे ना ते आता.
हेच राजा माया तर आता तिथं काय चालला तू साफसफाई करा, काही करशील काय कर, किती जाय झाले असेल त्याच्या. हा, पाण्याची व्यवस्था काय, त्या पाहुण्याचं कसं काय राजा, नसतं एखादा काय अ, खुसपट काढणारा निघाला नाही बा, सोयरी खुकाची होती. अ, तर मी म्हणतो इथंच करणं बा कुठं तरी म्हणा, तारीख इथंच करणं म्हणा, काय तिकडे जाता.
नाही ना, इचकट आहेत ना लोक. हो काय त्या कोणता पाहुणा म्हणे म्हणते बा तिकडचंच पाहू आपण, त्याचा बंगला गिंगला काय आहे काय नाही. हो मग त्याची इच्छा आहे तर मग काय आपण नाही म्हणू शकत नाही ना, असं आहे ना.
हं, कायची इच्छा बिच्छा आहे बा, जाऊ दे बा. हो, काही नाही, ते छोट्याला बोला, मी सांगतो त्याला काय आहे तर. मग काय नसते तपोळा राजा. हा, दोन दिवस तिकडे घालशील तू अजून, म्हणजे इकडे माणसं नाही दिसतो. हो, आता काय आता साफ करा सुप करा आणि हे करा, मग कर ना ते लग्नाच्या वक्ती पाहिजे ते म्हणा ते. अ, थांबते बोला तुम्ही त्याला. ए, छोट्या इकडे रे, ए, इकडे इकडे. हो ना, नसते ताप लावला का याच्या बुड्यानं.
आलो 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 आलो, एक मिनिट एक मिनिट.
पाहिजे म्हणून लक्ष्मण भाऊ. हा हो कसं जास्त काय फोर्स करू नका म्हणा, जर जमलं तर करा, नाही तर मग कसं म्हटलं तर मग चालले जाऊ आपण भूतवाडीला. काय करता मग शेवटी. हा हो जास्त काय फोर्स नका करू.
नाही नाही नाही, सुट्टी देत नाही ना मी, सुट्टी देत नाही मी, मग कशी जाता तिकडे? हं, हं, अजिबात नाही. थांब येऊ दे त्याला. इकडे रे, इकडे पहिले.
अ, का लक्ष्मण भाऊ काय म्हणता म्हटलं, काय बोलावलं म्हणून तुम्ही? हो, काय होता विषय?
हो ना, ते कसं झाला विषय आता बोले आलो पोंगे संगे आता आलं ते चिमणरावच्या घरी गेलते म्हणते ते, तिथून फोन लावला म्हणते तो घरी. अं, ते काय उद्या आपलं तारीख काढायची आहे म्हणते बा, तर ते काय तो बुडा म्हणते ते कुठं भूतवाडीला जायचं म्हणते बा, काय कसं काय ते भूतवाडीला काऊन जावं लागते म्हणलं.
आता काय चला बा, आता पाहासाठी मग घरी पाहिजे होते कसं काय आहे काय नाही, मग ते असं त्याची इच्छा असेल मग बाबाची म्हणा किंवा इतर कोणी एक दोघांची, माझ्या मोठे बाबा आहे ते हा, म्हणे असं बा जाऊ मग तिकडे पोराचं पाहून घेऊ घर गिर काय आहे कसं आहे तर.
काय पाहतो तुला काय समजत नाही का, तिथं पाहिला नाही का ते? हा आता आले का तिथं किती अडचण झालं असं ना, निरा जायन जुयन हे न ते ना, अं, हे का हवेलीच्या पड्याला दिसून राहिलं असं ना ते, मग काय तर. आणि आता हे काय म्हणते आलो पोंग्या मला पाहिजे म्हणते सुट्टी. हा आणि आपले दोन चार जण म्हणजे तिथं ते आपल्याला साफ करायला जायचं आहे. हा मग आता तू सांग म्हणलं काही गरज तिथं, हा? अ, तिथं काही गरज का म्हणलं ते तीत काळाची, फुकटाने कुठे काढा नाही इथं चिमणरावच्या घरी काढा, नाही तर आपल्या धाब्यावर या इथं जेवण खाऊन दे तुम्ही.
हो ना, मला काहीच माहित नाही त्यातलं, आता हे सांगू राहिले तुम्ही गोष्ट मला आताच माहीत झाली.
कर ना फोन कर ना त्या बुड्याले म्हणा आता आम्हाला सुट्टी नाही भेटून राहिली म्हणा. अ, लक्ष्मण भाऊ सुट्टी देऊन नाही राहिले म्हणा आलू पोंगाले. आणि ते कसं काय ते साफसफाई करायला जाणार आहे आणि काय करणार आहे कसं करून म्हणा ते आजच्या आज. हा उद्या आता तारीख काढायला बोलावलं आणि आजच्या आज कसं काय होणार आहे ती. हा एक तर धाबा बंद राहतो एक दिवस, किती नुकसान आहे या गोष्टीत. त्यापेक्षा तू ते बाबाला सांग फोन करू, अ, ते काही सुट्टी देऊन नाही राहिले म्हणा मालक. हा त्याच्याच्यानं काय झालं म्हणा, अ, इथं कुठंतरी आपल्या चिमणरावच्या घरी हे म्हणते तर आलू पोंगाची किंवा चिमणरावच्या घरी ती काढली चालते, अ, नाही तर मग आपल्या धाब्यावर.
तसं म्हणता नाही का? हो सांगा लागून बाबाला फोन करून समजा.
तेच म्हणलं फालतू एखादा तिसरा कोणता पाहुणा याचा, हा तुझ्या मामा किंवा कोणता एखादा इचकट पाहुणा, आणि त्या तर एखादा पिल्लू सोडून किंवा का हो, हे तर भूत बंगलाच आहे, हे तर हवेलीच आहे, असंच आहे. हा, नसते आपत वाचीन पोरगं तर जाडं दिसून राहिलं, हा नाकं ढेमरे आहे, मग फालतू अजून एखादा तिसरा पाय काय निघाला ना, सत्यानाश होईन ना ते. कसं आलं एक घा दोन तुकडे करून टाका सटकन पटकन.
असतेच एखादा तर असतेच ते शंभर टक्के. बा आता का जेवायलाच बोलावता का आधीच बोलावलंही नाही काहीच नाही अशी आहे ते काही काही. अं, बरं मग मी बाबाला फोन करून देतो, म्हणतो बा इथंच मग काही ना काही व्यवस्था करू. कुठं करता मग सांगा मग आत्ता सांगा. हा बाबा सांगून देतो बा उद्या इथं इथे या म्हणून.
अं, तर असं करतो आपलं छोट्या, हो तुझ्या बाबाला म्हणा ते चिमणराव नाही का, हो आपले बाबा लुटरेचे साडभाऊ यायच्या घरी, हो तिथं बसू म्हणा आपण. हा म्हणजे कसं जेवण खावण हे ते सगळं होऊन जाते, पाहुण्या रावण्याची सोय होते आणि कसं धाबा आपलं कामही सुरू राहते इकडलं सुरळीत. हा असं कर मग.
बरोबर तसं करतो ना मग. हा मला काही सुट्टी द्यायला तयार नाही म्हणतो बा, भूतवाडीला जाणं येणं दोन दिवस फालतू गमावणं. हा हो त्यातल्या इथे इथं बा धाबाय चालते आणि तिथं गेले आपले तारीख काढली, अं, ते तिकडे आम्ही इकडे नाही का. अं, बरं सांगतो मग तसं.
तेच म्हणलं मग. हा हो, दे फोन करून दे, आमच्या तिथंच फोन करते आणि क्लिअर मॅटर करून टाकते. हा हो, म्हणजे जिकडे तिकडे. हा बोल छोटू, काय म्हणत होता?
हॅलो बाबा, मी काय म्हणतो तुम्हाला ते काय तारखेसाठी उद्या बोलावलं वाटते नाही? हो कुठं तुम्ही तर त्याला ते भूतवाडीला येतो म्हणून सांगितलं म्हणते. हो काय भूतवाडीला काय चालले म्हणलं?
अरे काही नाही, ते कसं आता तुझे मोठे बाबा म्हणे बा, आणि एक तर तुझ्या मामाले बी असं वाटे की हा त्याचं ते बंगला गिंगला पाहिनं होते आणि मग तिथंच तिथं तिथे काढणं होते अशासाठी. अ, त्याचं काय आपल्याला काय आता आपल्याला पोरगं महत्वाचं, बंगल्याचं एरिका आपण तिथं पाठवून राहिलं पोरीले. हा
काय तिथं जाता भूतवाडीत मी वसान गाव पडेल आहे तिथं. हा? हो प्याले पण नाही कुठून आणून ती अं, बसले आता हे बा बापून सुट्टी मागितली म्हणलं लक्ष्मण रावले. हो तर म्हणे बा मले साफसफाई करायला जावं लागते म्हणे, म्हणून मला समजलं. अं, तर ते लक्ष्मण भाऊ म्हणजे सुट्टी काही देत नाही म्हणते. हो म्हणजे इथं पाहा म्हणजे इथं करा म्हणजे तारीख नाही ते. हा आता ते म्हणे तू दोन दिवस जाशील तिकडे नसन तसं अं, चालू आहे त्याचं काहीतरी. हो तर म्हणून म्हणलं फालतू कसं हा इथं काम आहे फालतू अशानं सुटून जायचं ना. हा लक्ष्मणराव का काचावले ना.
हं, असं म्हणतो नाही हो का? हो ना, त्याचं बरोबर आहे ना आता. हो हो साफसफाई करणं आणि हे आणि ते.
हो ना, विनाकारण एक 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 वाढवणं फालतूचं. हा, फटकन इथंच आता ते चिमणराव आहे त्याची नातेवाईक, हो त्याची इथं या तिथंच आपलं फटाफट आपलं करून टाका.
हो ना मग चालते ना, तसंही चालते, पण हे बाकीचे पाहा लागते ना म्हणून लोकांसाठी, आपलं तर काहीच नाही रे.
ते लोकांचं काही घेणं नाही आपल्याला. हा? हो तुम्ही हे पहा उद्या जे कोणी येत असेल त्याला सटकन पटकन हो, चिमणरावच्या घरी या. हो धाब्यापाशी आले की मी तुम्हाला घेऊनच जाईल मग. हो, तुम्ही अजून जे कोणी येईन ते हो सगळेजण या, तारीखीचं आपण सेटिंग करून टाकू. हा लवकरात लवकर.
बरं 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 चालते मग. हो तसं सांगून दे मग त्याले. हो येतो म्हणा मग तिथं, हा, मी त्याला सांगून देतो. हो येसान तर या, नाही जाऊ दे तिकडे. हा हो ठीक आहे मग. राम राम म्हणलं साहेब, राम राम. हो ओळखता ना, ओळखता का नाही म्हणलं? सांगा आता ओळखत नाही तर कसं. <laughs> आता शांताराम घनगणे आमचे सख्खे मेवणे, हा आणि तुम्ही त्याचे मावस भाऊ. हा <laughs> आणि आता इथंच राहता तुम्ही, दिसता ना मला, काय मला माहित नाही का? हा? आता हे मागचे चिमणराव याची पेपर आपलं आपल्या इथं पडते ना. <laughs> हो, बोला ना काय होतं सांगा म्हणलं चिमणराव, काय विषय सांगा म्हणलं त्याला.
काही नाही, एक कसं आपल्या इकडे भाड्यानं खोली आहे म्हणते तुमच्या घरी, हो असं समजलं आता इथं विचारपूस केलं ना. अं, तर म्हटलं भेटेल का म्हटलं खोली. हो, असं खोलीसाठी आलो होतो विचाराले.
हम्म, हम्म, हो आता खालीच आहे ना सध्या. हो गेला ते अगोदरचा भाडे करू भल्ला रंजवेल का पैसे. हो मग काय तर, हो दीड दीड महिना दोन दोन महिने लावायचे तारखेला, मग काय तर असे काही भाडे करू कामाचे नाही ना आपल्या. आणि पाहुणे दुनिया भरायचे, पाणी सांडवणं काय रायनं मान हे ते, कुकडे सायकल लावे कुकडे काही करेल का, आणि निघबा लवकर तिकडे बटणं किती तोडले त्यानं नळन हे ते बिजा परेशान केलं त्याला का. हो गेला बा ते गेला आता. हो आता आहे रिकामी, कोणी कोणाला पाहिजे तुम्हाला तरी समजा, कोणासाठी तुमच्यासाठी का?
नाही आपल्याला हे आपण हो सध्या यायचे इकडे आणि बडभाऊजी इकडे. अं, तर आता आम्हाला पाहिजे आमचे आमचे जे समजा साडभाऊ आहे हो त्याचा अं, आतोभाऊ आतोभाऊ समजा हो, सुदामा नाव आहे त्याचं, अं, तर त्याच्यासाठी पाहिजे होती बरून.
हं, बरं बरं किती जण आहे फॅमिली किती जणांची आहे समजा? म्हणजे कसं आपल्याला लय मोठी फॅमिली नाही चालत बा. हो कसं आहे सात आठ जण नेईन ते. हां हो दोघं तिघं बसलं असलं चार जण.
नाही ते सध्या एकटेच आहेत आणि आता लग्न आहे द्यायचं. हो आता या पुढच्या आठ आठ दहा दिवसात लग्न आहे समजा. हो, तारीख उद्या काढणार आहेत ते. तर मग कसं आहे त्याला राहण्यासाठी त्या हिशोबाने आम्ही खोली पाहून राहिलो. लवकर लग्न जर जुटलं, हो, जर तारीख लवकर काढली तर मग पटकन कसं मोकळं, हो, त्या हिशोबानं.
हं, बरं बरं म्हणजे दोघंच जण आहे नाही का? हो त्याला आई वडील हे ते बाकीचे कोणी आजी आबाजी कोणी नाही येणार ना? म्हणजे मग बाकीचे असं म्हणजे अडचण नाही ना काही?
नाही कोणीच नाही कोणीच नाही, बस बस सिंगल मॅन आहे ते. हो त्याला कोणीच नाही, एकटेच आहेत ते. धाब्यावर असते आपल्या याच्या अं, लक्ष्मणराव किरकिरे, हो रामपूरवाले, हो रामपूरवाले त्याच्या धाब्यावर असते.
हं, धाब्यावर असते नाही का? असं धाब्यावर म्हटल्यावर काही समजा थंड गिंड काही असं जास्त नाही ना ते आयरी नाही ना ते? हो नाही तर कसं आहे, हो नाही तर मग बा कसं धाब्यावर असते माणूस बा पिते आणि येते आणि रातच्या दांगडो करते असं तर नाही ना? नाही बा तसं काहीच नाही, तुम्ही बा काळजी करू नका त्याची. मी कायसाठी आलो तर मग आपल्याला माणसाची गॅरंटी आहे म्हणूनच आलो का नाही? अं, तुम्ही त्याची काही काळजी करू नका, माणूस एक नंबर आहे. हा हो, बिलकुल असा म्हणजे टणटण आहे माणूस, तुमच्या कामाचा पोळा. दय नाना म्हणलं काही असं तसं ते बी करते ते. हा म्हणजे साधा साधा भोळा माणूस आहे, अं, पद्धतशीर माणूस आहे. हो, तेच म्हणलं नाही तर मग कसं निरा तितंबा तितंबा रातच्या ना मार झोड हे ते. हा हो तसं नाही पाहिजे आपल्याला. हो, मोठं मी कसं बा सऱ्या चौकशा करूनच मी ठेवत असतो, नसं नाही ठेवत नाही मी. अं, त्याला मनाचं पहिले सांगून ठेवा तुम्ही. हो, जे बी येईल त्या दिवशी अगोदर मला एका महिन्यात भाडं जमा करा म्हणा ॲडव्हान्स. नाही तर काही पाहून जाईन हे बी सांगता येत नाही.
नाही ते भाडं गिडायचं त्याचा काही विषय नाही, आम्ही ते आधीच देऊन देऊ तुम्हाला. अं, झालं तर मग आता मी तुम्हाला समजा हजार पाचशे ॲडव्हान्स देऊन नाही देतो, आणि नंतर मग समजा ते बाकीचे देऊन देऊ मग समजा एक दोन दिवसात.
तसं करा मग. हा हो पाच एकशे रुपये जमा ठेवून द्या आता सध्याचे आणि बाकीचे आणून द्या तुम्ही एका महिन्याचं भाडं. हा हो, ठीक आहे ना मग. हो पाच हजार रुपये भाडं लागेल. बाबा नाही नाही बा इतकं नका करू ना, गरीब माणूस आहे बिचारा, आता काहीतरी कामधंदा आहे, दहा हजार रुपये पगार आणि काय ते आता एक तर नवीन लग्न. हा होय बा तुम्ही करा अं, साडेतीन हजार करून टाका बरोबर. हा, लाईन बिल आला करा एक तरी चार हजार रुपये पडते त्याले. आपण कसं दोन खोल्या असल्यासारखं आहे ना, एक कसा समजा खोली आणि किचन, मग काय दोन खोल्या आणि ते एक नाही ना. चालतेच आहे ना. कसं साहेब आता गरीब माणसं पाहिलं पाहिजे थोडंसं, एखाद्या ती वाढत ना मग पुढे. हा येरी तर कसं हा, चार महिने झालं की हो बघ नाही तेच आपल्याला. हा हो पाचशे वाढतो दोनशे वाढतो, हा चालतेच आहे ना मग पुढे. आता तुम्ही का नाही बरं ठीक आहे साडेतीन हजार रुपये भाडं आणि पाचशे रुपये समजा इलेक्ट्रिक बिल. हा पाणी गिनी व्यवस्थित वापर जा म्हणा. हो, ठीक आहे चला काय हरकत नाही, ॲडव्हान्स देऊन द्या आणि मोकळं करा.
हो हो बिलकुल बिलकुल आत्ताच देऊन देतो आणि दोन चार दिवसात सामान घेऊन येतो म्हणला. हो ठीक आहे देऊ द्या ॲडव्हान्स देतो आता.
पाहिजे म्हणा जरा किरकिर आहे बरं घर मला का. हो आलू पोंग्याला सांगा. हो तसं आता मी सांगून देत त्याले. हो तुम्ही म्हणता आता फोन लावा म्हणून. हो आता चालली बा बेल, आता काय म्हणते काय म्हणतात आलू पोंगा.
हा, बोला बोला. हा काय म्हणते, सापडले का हो? सापडले का खोली मग?
अरे बा खोली सापडली म्हणलं. हो आता काही टेन्शनचं काम नाही राहिलं. फक्त कसं आहे अं, जास्त इथं नाचधूस चालत नाही काय. हो आपलं ते शांताराम घनघन नाही का रामपूरचे, हा तर त्याचे मेवणे आहेत ते मेवणे. हो तसे बाळूभाऊचे बी नात्यातच येते ते जवळ दुरून. हो, तर म्हणलं जमते तिथं आता. हो आताच बोलणं झालं, पाचशे रुपये ॲडव्हान्स दिला. हो, तर म्हणलं भाडं आपलं किती काय चार म्हणते नाही का. हो चार हजार रुपये भाडं पडते लाईन सहित.
अ, चार हजार म्हणते नाही? असं असं हो का? बरं बरं ठीक आहे, पद्धतशीर आहे ना, पण कसं म्हणजे राहायच्या हिशोबानं आहे ना?
बिलकुल मस्त, एक नंबर. हो, फक्त जास्त असं म्हणजे अं, त्याला हे नाही पाहिजे, वर्दळ नाही पाहिजे. हा अं, पाहुणे रावण्याची हे ते. हा अं, ठीक आहे. बाकी मग आता काही अडचण? हा, उद्याचं मग झालं का फिक्स? आहे ते आपल्या भुतवळीला यायचं आहे का मग?
हो ना, तेच तर त्यासाठी तुम्हाला फोनच लावणार होतो मी, पण तुमचा आला तर म्हणलं कसं तुमच्या इथं व्यवस्था करावं लागते म्हणलं यायची पाहुण्याची उद्या दिवस. हो, पाहुणे तारीख करायला तुमच्या इथं येऊ राहिले, कारण की कसं अहो, ते भूतवाडीचं कॅन्सल झालं, ते लक्ष्मणराव काही सुट्टी देत नाही म्हणे. हो, त्याच्यानं मग ते फोन केला त्याले पोरीकडच्या याले, तर ते म्हणे ठीक आहे म्हणे बा, कुठं सांगा मग. तर मग आता आम्ही तुमचं घराचं नाव म्हणजे कसं सुचवलेला पत्ता.
अरे दादा, बायकोला मन लागन मग. हो, बरं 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 ठीक आहे ना, काय हरकत नाही. त्याचा काय विषय आहे हो, बिलकुल काही वांधा नाही. ते आपल्या इथे आले चालते. किती येते पण? हा हो, जास्त नाही ना पण?
नाही बस मोठे बाबा आहे ते मुलीचे बाबा, हो, आणि एक आपला छोटे आहे, बाकी काही नाही, जास्त कोण नाही येऊ राहिलं ते. हो, त्याचा बाबा नाही येत म्हणते जरा, हो ते डायरेक्ट लग्नालेच.
हा, मग काय तर तेच तर आता हे जास्त होऊन राहिले, किती पोळ्या लाटणार आहे ते मग काय तर मावर बी पडते ना मग. हो हो ना हो ना, काही हरकत नाही, ये ना म्हणा शिल्लक आहे, तसं काही विषय नाही, पण कसं कमी बरे आपले खोली भाड्याची आहे ना. हो, घर मला किरकिर करते तर. हो, बरं ठीक आहे मग ठेवू मग.
बरोबर ठीक आहे मग. हा हो ओके. हा हो, ते मी सांगतो बाबा लुटेरेला यायचं आणि बाकीचं तर मग आहे ते सगळे. हा हो ठीक आहे ठीक आहे. बाळूभाऊला सांगता म्हणलं तेवढं, बाळूभाऊ येजा म्हणलं.
आता काय मला याच लागते का काय? आता तारीख काढायला किती लोक पाहिजे बा? बरं ठीक आहे, आता म्हणत असतं जाऊ दे, एक सांज भागून जाते. हो, ठीक आहे ठीक आहे, चालते चालते. हो हाव मी हाव हाव.
बरं ठीक आहे मग चिमणराव ठेवतो म्हणलं मग, दोन एक दिवसात सामान गिमान नेऊन टाकू मग. हा हो पाहू मग आता तारखेचं काय होते उद्या. हो ठीक आहे, ठेवतो मग.
चला आता जेवण खावणं टपले सर झालं. हो, तर म्हणलं लुटेरे साहेब सांगा मग कसं काय करता आता, कोणती तारीख काढता, कोणत्या महिन्यात घेता, कसं करता तर?
काढा ना आता तुमच्या हिशोबानं जे वाटन ते. हा हो, पुढच्या महिन्यातलीच पाहिजे ना आपल्याला, फेब्रुवारीच पाहिजे का नाही?
बस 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 बस, बा फेब्रुवारी काढून टाका फेब्रुवारी. हं, पहा ना मग. हो चालते, फेब्रुवारी ती चालते आपल्याला. हो पहा मग आता महाराज, हो काढा म्हणलं तारीख काढा.
हं, फेब्रुवारी म्हणता नाही का? बरं बापा, फेब्रुवारी तर लागन तितक्या तारखा आहे. आता अर्धा महिना आपल्याला विवाहासाठी योग्यच आहे. अ, पहा ना तुम्ही मग आता दोन तारीख, तीन तारीख, सहा, सात, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस. हो, एवढ्या तारखा शुभविवाहासाठी आपल्याला समजा योग्य आहे. अ, पहा तुम्हाला कोणती पाहिजे मग यातली तर.
हं, पहा ना मग आता सांगा मग लुटेरे साहेब कसं काय करतात पहा ना, यातली कोणती तारीख योग्य वाटते.
हं, आता मला तर वाटते आता समजा आजचे एकोणतीस, तीस, एकतीस, एक आणि दोन फेब्रुवारी आहे नाही का? अं, घ्या ना मग दोन फेब्रुवारी. जास्त काय टाइमपास करता? कोणता वार कोणता येऊन राहिला? तर रविवार येऊन राहिला, त्या दिवसचा चांगला आहे, चांगला दिवस आहे. हं, करून टाका. हो करून टाका, दोन तारीख करून टाका. हो झालं तर उद्याच कपडा घेऊ लागा जिकडले तिकडे. हा हो, रविवार आहे आणि बस योगा पटकन होऊन जाते. या उशीर काय लावता?
चालते, दोन तारीख चालते आम्हाला. पण म्हणलं आमचं कसं आहे बा, पोरीकडच्याच तुम्हाला आधी सांग नाही. हो कसं आहे, अं, मुलीचा बाप काही जास्त बोलत नाही, पण मी सांगतो तुम्हाला. हो आम्ही अं, फक्त बा तांब्या घेऊन येऊ. हो सांगा तुम्ही कुठं लग्न ठेवता, काय करता, कसं करता ते तुम्ही पहा. मुलीचा कपडा, मुलीचं सोनं, काय तुम्हाला जे काय करायचं तुमच्या मनानं करा, पण तुम्ही करा. हो पहा बा आता तुमचं काय म्हणणं आहे तर. हा लग्न जंक्शन करा, जंक्शन करा, आमची परिस्थिती काही नाही बा. हो तेच म्हणून राहिलो, कुठेही करायचं असेल तर आम्ही तयार आहोत.
पुराच पेलून देऊन राहिला मोठे बाबा तर नाही का. हो ना, मुलीचा मोठे बाबा जास्त दिसून राहिला. अरे पाहुणे बुवा, आपलं कसं ठरलं होतं, आपल्याला साधा प साध्या पद्धतीने विवाह करायचा आहे, काहीतरी बुवा आदर्श विवाह, हार टाकणे आणि घरी येणे मंदिराहून. आता मग आता खर्च न गिर्चाचं काही जास्त आमचं जंक्शनचं विशेष नाही ना इथं. हा हो, तुम्ही दोन चार थैल्या घेऊन एखाद्या ॲटोनं एखाद्या मठावर या, आम्ही कोण येतो, हार टाकले, अ, दर्शन घेतले, निघाले.
हो ना हो ना, आम्ही येऊ ना, आम्ही तेच म्हणून राहिलो, आम्ही येतो ना एखाद्या मंदिरावर येतो, जे ठरवलं तिथं येतो. हो पण कमीत कमी मुलीले मंगळसूत्र, मुलीले कपडा, बाकी हे हे तर करावं लागेल का नाही मुलावाले समजा कमीत कमी.
हो ना, तेवढं तर करतोच ना हो आम्ही. कसं आहे, पाच पन्नास हजार तर लावाच लागते, कारण लग्न किती काही गरिबी गरिबी केलं तरी पन्नास हजार लागणेच आहे. हो, आता मंगळसूत्र आहे, अंगठी आहे, मुलाचा कपडा आहे. हा आम्ही एवढं करतो ना, पण तुम्ही कमीत कमी तुमच्या मुलीले कपडे म्हणा किंवा मुलाले नवरदेवाले एखादी अंगठी, हा कशी का करा ना, एकदम किती कमी कमी याची काही विषय नाही ना आमचा.
हो, करतो आम्ही, काही वांधा नाही. हो, अंगठी ना बाकीचे कपडे नवरदेवाचे करतो ना, काही हरकत नाही. हो, मोठे बाबाचा काही विषय नाही, आम्ही करतो.
काय नाही बारीक पाहून राहिले. बरं जाऊ दे, झालं ना आता मग ते काही हरकत नाही. आलू पोंगाजीचं समजा कपडा लत्ता ते त्याचा घेईन आणि मुलीसाठी मंगळसूत्र अंगठी घेऊन येईन, झालं. हा फक्त मुलीला कपडे घ्या तुम्ही, बाकी काही टेन्शन नाही. हा झालं ना आता अजून काही? हा एक फक्त नवरदेवाला अंगठी करताना करा, नाही तर मग आम्हीच करू, जाऊ दिले का. बरं काही हरकत नाही, अंगठी आम्ही करतो आणि मुलीचे कपडे आम्ही करतो, बाकीचं तुम्ही सांभाळा. झालं. हो, आता स- ठरवा आता लग्न कुठं करायचं आणि काय करायचं. हा तारीख तर ठरली दोन तारीख. हा, बरं मी काय म्हणतो आता लुटेरे साहेब, माझ्या असं म्हणून आलं की बा इकडे तिकडे केल्यापेक्षा अजून पाण्याची सोय लावा तिथं, हे ते व्यवस्था आहे नाही आहे. हा त्यापेक्षा कसं आपला धाबा आहे समजा, हा रविवारी एक दिवस का आपला धाबा बंद ठेवू. हा शनिवारी आपल्याला व्यवस्था करता येते सगळं हे ते पद्धतशीर, आणि तिथंच लग्न लावून टाकू. काही आपलं पाण्याची व्यवस्था आहे, सगळं खाण्यापिण्याचं साहित्य आहे, हा बनवलं आपलं जाय तिकडे, हा तिथंच लग्न लावून देऊ लागायचं, जमते का? हो रे लक्ष्मण भाऊ, इतकं काय बा आता तुमचा धाबा बंद ठेवून हे ते, नाही नाही असं काही खर्च करू नका. हो, जाऊ दे एखादं कुठे आपलं ठिकाण पहा. हो नाही तर आपलं कसं बी कुठं ना कुठं पहा, एखाद्या दुसऱ्या ठिकाण पहा. नाही नाही खर्चाचं काहीच नाही ना, खर्च फक्त कसं आहे आपण म्हणजे शॉर्टकट करू राहिलो का नाही. तर तुम्ही फक्त जास्त काही पाहुणे आणू नका. तुमचे समजा असं पकडा आठ दहा लोक आणि इकडे आठ दहा लोक झालं, बाकी तर काही जास्त पाहिजे नाही. लस लस समजा पंचवीस लोकांचा स्वयंपाक हा हो झालं, आपले हारं टाकणे आहे, हं, झालं, झालं, दुसरं करणंच काय.
हं, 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 बस बस बस, असंच हेच बरोबर आहे. कुठं जायचं कामही नाही. हां हो, कुठं आता मंदिरवाल्याची परमिशन घ्या लागून अजून टाईमपास होईल. हां आता दोन तारीख म्हणल्यावर लय दिवसच नाही ना. उद्या आता कपडा सोनं काय घ्यायचं असेल, चिल्लर चाल्लर सामान हे सगळं करून आपलं गरिबी गुरिबी करून आपल्याला रविवारी इथं बिलकुल हजर होऊन आपलं लग्न आटपून टाकायला पुरते. पाच मंगलाष्टकं म्हणले जाय तिकडे. हा हो चालते, हे मस्त आहे.
पण आपण आता विनाकारण यायला दंड होऊन राहिला ना ते मालकाले, असं वाटतं बा काय यायले आपल्या ज्यानं, असं असं नाही बरोबर वाटत.
नाही नाही तसं काही नाही आहे, लोक फक्त जास्त लोक ज्ञानाचे नाही, एवढं पाहायचं बस, बाकी काय.
बरं चालते मग आता फक्त मग त्या दिवसचं जे काय समजा खर्च येईन त्या जेवणा खावणाचा तेवढा मग मी आमच्या मुलीकडचे आम्ही देऊन टाकू मग, झालं हो, बाकी काय अडचण नाही.
नाही नाही तेवढं तेवढं काय ले, ते ते काही नाही आवश्यकता. काय लोक काय पंचवीस लोकांचे म्हणजे काय असते. हा, नाही ते मायकूनच समजून घ्या. हो त्याचा काही विषय नाही. हो झाला आला आता क्लिअर झाला मॅटर. हो मोकळं करा आता. बरं मग जाऊ द्या ना मग. हो नाही म्हणलं बापू मग चालते ना मग, असं काही अडचण नाही ना?
हो हो चालते ना चालते ना. फक्त कसे तुमच्याकडे माणसं काही जास्त आणलो का? हो आम्ही काही जास्त आणत नाही. हो आपलं तर कोणीच नाही समजा, हेच एवढेच आपले बाबा लुटेरे हे ते बाकी बस.
हे तर झालं आता लग्नाचं हं. हो पण आता मी म्हणतो हो, लग्न झाल्यावर आता मुलगा समजा अ, व्यवस्था राहायची गिची कुठं केली आहे बा त्याईनं हं? हो आम्हाला काय भूतवाडीत नेते पोरीले का काय आहे काय नाही हे काय अजून समजलं नाही.
नाही नाही झालं ना ते, निपटलं निपटलं, सापडले खोली सापडले आपल्याला. हो ते शांताराम घनगणे का रामपूरचे, हो त्याची ते मेवणे आहेत. हो आपलं काय मोठे साहेब आहेत ते, त्याच्या घरी सापडली खोली गेली. हो निपटलं ते, सांगितलं त्याला मी आता बिलकुल म्हणलं सोमवार मंगळवाराकडे येतात म्हणलं सामान घेऊन.
झालं मग काय हरकत नाही, मग काय हरकत नाही. हो तेच म्हणलं मग आता लग्न झाल्यावर कसं काय बा काय नाही तर अ, म्हणजे आता राहायची व्यवस्था झाली, सगळं झालं.
हो त्याची काही काळजी करू नका तुम्ही. हो ना मी हो मी हो म्हणत नाही, त्याबद्दल काही विषय नाही.
बरं तर आता तारीखही झाली, सगळं आपलं जे मनासारखं आहे ते सगळ्या गोष्टी झाल्या. अ, तर आता आपलं तात्पुरतं दहा वीस पंचवीस लोक बोलवायचे आणि आपलं लक्ष्मणरावच्या धाब्यावर लग्न करून घ्यायचं नाही का. अ, चला मग आता आता निघू मग आम्ही, अटपलं आता सगळं.
हो, आता एक खेप चहा घेऊन घ्या. हां या मग. हा हो ठीक आहे, सांगून द्या चिमणराव, जा चहाचं सांगा.